तर नमस्कार सर्व मैत्रिणींचे माझ्या किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आता नारळी पौर्णिमा जवळ येत आहे मैत्रिणींनो, आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की आपण हे बघा नारळाचे, ओल्या नारळाचे खूप सारे भरपूर पदार्थ करतो. पण हे नारळ फोडताना आपल्याला किती त्रास जातो हे प्रत्येक गृहिणीलाच माहिती आहे. जे काही गृहिणी हे नारळ फोडतात ना त्यांनाच माहिती आहे की हे नारळ फोडताना किती त्रास होतो आणि फोडल्यावर सुद्धा याच्यातलं जे खोबरं आहे ना ते काढण्यामध्ये आपल्याला भरपूर त्रास होतो. तर मी आज काही तुम्हाला सोप्या ट्रिक्स सांगणार आहे. हे नारळ फोडणं सुद्धा आपण एका मिनिटात करू आणि यातील जो खोबरं आहे ना ते सुद्धा अगदी चुटकीमध्ये काढू. तर त्या कोणत्या ट्रिक्स आहेत तुम्ही बघा आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तुम्हाला बनवायचे आहेत ना नारळाच्या खोबऱ्याच्या छान अशा पांढऱ्या शुभ्र वड्या आणि वेगवेगळे पदार्थ, त्यासाठी नारळ लवकर फोडायचा आहे ना, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, नारळाचा हा जो वरचा बुरा आहे ना तो सर्व काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर आपण नारळी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला ओल्या नारळाचे विविध पदार्थ तयार करतो. पण हे नारळ फोडताना आणि त्यातील खोबरं काढताना प्रत्येक महिलेला खूपच जास्त त्रास होतो. तर हाच त्रास मी तुमचा वाचवण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे स्पेशली. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना आणि याच्यातील टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आवडल्या तर प्लीज लाईक कराल. हे बघा, नारळाच्या वरील मी जो पूर्ण काही बुरा आहे ना तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला नारळाच्या वरील सर्व बुरा काढल्यानंतर हे नारळ जे आहे ना गॅसवर सर्व बाजूने थोडं भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आतील गर जो आहे ना थोडा मोकळा होण्यास मदत होईल आणि आतील जो खोबरा आहे ना ते पटकन निघतं. तर ही ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा. तर सर्व बाजूनी थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे आणि सांभाळून. हे बघा, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवर हे नारळ जे आहे ना थोडं भाजून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी फिरवत फिरवत भाजून घ्यायचं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता नारळ मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे नारळ जर तुम्ही फोडाल ना तर एका झटक्यात फुटेल, अजिबात त्रास होणार नाही. ही झाली पहिली ट्रिक. दुसरी ट्रिक हे आहे की हे जे नारळ आहे ना यातील सर्व बुरा काढल्यानंतर फ्रीझरमध्ये ठेवायचं. तर किती वेळ, 2 तास ठेवायचं.
यामुळे काय होईल की फ्रीझरमधल्या एकदम थंड वातावरणामुळे, थंड एकदम लो टेम्परेचरमुळे काय होईल, यातील वरचं जे कवच आहे ना, हार्ड कवच जे राहतं ना, ते त्याला क्रॅक्स येण्यास सुरुवात होईल. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त वेळ ठेवलं नाही, मला पटकन व्हिडिओ तयार करायचा असल्यामुळे, पण तुम्ही 2 तास ठेवा. 2 तास ठेवल्यानंतर ॲटोमॅटिकली त्याला क्रॅकच येतील. तर हे बघा, मी असं नारळ आता फ्रीझरमधून काढलेलं आहे आणि हे नारळ मी फोडत आहे. बघा, एका झटक्यात हे फुटलेलं आहे. बघा, अजिबात त्रास झालेला नाही. नाहीतर महिलांना काय होतं की पुरुषांना मदत मागावी लागते नारळ फोडण्याकरिता, पण आता अजिबात तसं होणार नाही, तुम्ही इझिली फोडू शकाल. ही झाली दुसरी ट्रिक. आता तिसरी ट्रिक ही आहे की नारळ तर आपण फोडलं, पण यातील खोबरं कसं काढायचं? तर हे बघा, नारळाचे 2 तुकडे केल्यानंतर हा एक तुकडा तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा. यामुळे काय होईल की यातील जे खोबरं आहे ना सहजतेने निघेल. आणि त्याच्यानंतर दुसरी ट्रिक ही आहे की हे जे अर्ध नारळ आहे ना ते गॅसवर थोडं भाजायचं, यामुळे सुद्धा जे खोबरं आहे ना सहजतेने निघेल. आता या समोरील ट्रिक ही आहे की एका पॅनमध्ये थोडं पाणी गरम करायचं आणि या उकळत्या पाण्यामध्ये हे जे खोबरं आहे ना आपण फोडलेलं ते कमीत कमी 10 मिनिटं भिजवून ठेवायचं. या गरम पाण्यामुळे काय होईल, खोबरं जे आहे ना अगदी सहजतेने निघेल, तुम्हाला विश्वास बसणार नाही. इतकी जबरदस्त ट्रिक्स आहे ही. मी तुम्हाला दाखवते, करूनच दाखवते. हे बघा, आता मी गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं जवळपास 10 मिनिट आणि त्यातील आता मी तुम्हाला हे जे आहे ना खोबरं काढून दाखवते. चाकूने किती सहजतेने निघतं, अजिबात या खोबऱ्याचा तुकडा सुद्धा पडणार नाही. पूर्ण वाटी आपली तशीच्या तशी बाहेर येणार आहे, एकदम अलगद. हे बघा, तुमच्या समोर मी ही वाटी काढलेली आहे बघा. आता मी हातानेच काढत आहे बघा. आणि यामध्ये पाणी साचलेलं आहे, कारण आपण हे नारळ गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं. हे बघा, पाणी साचलेलं आहे कवटीमध्ये. तर हे बघ, किती सोप्या पद्धतीने आपण नारळ फोडलं आणि नारळातील खोबरं सुद्धा काढलं. तर आहे की नाही खूप छान ट्रिक्स. तर ही ट्रिक्स आवडली तर नक्की लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचं किचनमधील काम आणि मेहनत कमी करा. आणि आता आपण दुसरी सुद्धा वाटी काढू खोबऱ्याची नारळामधून. हे बघा, अगदी अलगद निघते, अजिबात त्रास होत नाही. हे बघा, दुसरी वाटी सुद्धा मी आता अगदी सहजतेने काढत आहे. या खोबऱ्याचा एक तुकडा सुद्धा आता पडणार नाही. तर तुमच्याकडे नारळी पौर्णिमेला कोणकोणते पदार्थ केले जातात पारंपरिक, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी सुद्धा येत्या 1-2 दिवसामध्ये रक्षाबंधन स्पेशल थाळीचा व्हिडिओ सुद्धा अपलोड करणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. हे बघा, दुसरी खोबऱ्याची वाटीसुद्धा आपली सहजतेने निघालेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मैत्रिणी.
तर हे बघा मैत्रिणींनो, नारळ फोडण्याच्या आणि नारळ फोडल्यानंतर या नारळामधून जे आहे ना हे खोबरं सहजतेने कसं काढायचं याच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या. I hope की तुम्हाला या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील आणि समजल्या सुद्धा असतील. तर तुम्ही सुद्धा येत्या नारळी पौर्णिमेला जे काही पदार्थ करणार आहात ओल्या नारळाचे, तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नारळ फोडा आणि याच सोप्या ट्रिक्सनी नारळा फोडल्यानंतर त्याच्यातील खोबरं सुद्धा सहजतेने तुम्ही काढा, म्हणजे तुमचं सुद्धा वेळ सुद्धा वाचेल आणि मेहनत सुद्धा वाचेल. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला उपयोगी सुद्धा होईल हा व्हिडिओ. आणि थोडा सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आणि हो, अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता आणि नवनवीन अशा टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा बघण्याकरिता marathi kitchen with Manisha या चॅनलला अवश्य फॉलो करा आणि साईडला असते ना बेल आयकॉन, ती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि आपली भेट होत राहणार. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका इंटरेस्टिंग टिप्स आणि ट्रिक्स सोबत आणि इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा आणि हो, माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye, take care. आणि हो, नारळी पौर्णिमेच्या ॲडव्हान्समध्ये खूप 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 शुभेच्छा.